हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक. आणि जर माझी व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याने मला अजून खूप सारे असं मोटिवेशन मिळतं. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 3 वाटी तांदळाचं पीठ आहे आणि हे जे पीठ आहे ते राशनच्या तांदळाचं पीठ आहे आणि एकदम बारीक पीठ आहे. तर ह्या वाटीने मी 3 वाटी असं तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. तर इथे मी कलर घेतले आहे 3, टोमॅटो रेड आहे कलर, त्यानंतर ग्रीन कलर आहे आणि इथे केशरी कलर आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 वाटी पाणी ॲड करून घेणार आहे. छोटी वाटी आहे पाण्याची. तर आपण आता पाणी घालून घेतलेलं आहे 2 वाटी. त्यानंतर आता आपण 1 चम्मच तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी फूड कलर घालून घेणार आहे, रेड कलर आहे. तर तो आपण आता छान असं मिक्स करून घेऊयात आणि पाणी आहे ते छान उकळ येईपर्यंत आपण बॉईल करून घेणार आहोत पाण्याला. तर बघू शकता इथे पाण्याला आपली छान उकळ आलेली आहे आणि आता आपण पीठ घालून घेऊयात. 1 वाटी इथे मी पीठ घेतलेलं आहे. तर फटाफट आपण मिक्स करून घेऊयात आणि इथे आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि असंच आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण त्यावरती झाकण लावून 15 मिनटं असंच साईडला ठेवून देऊयात. तर आता मी इथे दुसरी कढई घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता मी 3 चम्मच तूप घालून घेणार आहे आणि गॅस आपण मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहोत आणि तूप छान गरम करून घेऊयात हलकंसं. तर त्यानंतर इथे मी एक नारळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, ओला नारळ घेतलेला आहे. ते आपण सर्व आता मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी 200 ग्राम गूळ घेतलेला आहे, व्हाईटवाला गूळ घेतलेला आहे, ते देखील मिक्स करून घेऊयात.
तर इथे बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपलं गूळ वितळलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊयात. तर इथे मी मनुका घेतलेले आहेत, त्यानंतर बदाम घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेले आहेत बारीक कसे बदाम आणि काजू देखील कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी वेलची पूड घेतलेले आहे पाव चम्मच आणि छान असं आपण मिक्स करून घेऊयात. एका नारळासाठी 200 ग्राम गूळ हे एकदम परफेक्ट आहे, अचूक मापामध्ये आपलं हे सारंग आहे. तर इथे आता मोदकची स्टफिंगसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात. त्यानंतर इथे बघू शकता जो गोळा आहे तो मी कढईमधून काढून घेतलेला आहे आणि छान आपण मळून घेऊयात. अगदी मी हाताला अजूनपर्यंत काही तेल वगैरे किंवा परातीला सुद्धा तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. तर आता मी हाताला अगदी किंचित तूप घेतलेलं आहे आणि त्याने थोडंसं आपण मळून घेऊयात. अगदी मस्त आपला सॉफ्ट असा गोळा तयार होतो, अगदी रबरासारखा बघू शकता, एकदम मस्त असा आपला गोळा तयार होत आहे. तर असंच मी 1 मिनटं फक्त पीठ मळून घेणार आहे. तर आता मी एका गोळ्याचं फक्त तुम्हाला चेक करून दाखवते की आपला पीठ तयार झालेलं आहे की नाही. बघू शकता आपल्या साईडने अजिबात कडा सुटलेल्या नाही आहेत. तर इथे आपलं पीठ असं चेक करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपण चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पीठ तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने जे बाकीचे जे 2 गोळे आहेत ते देखील मी मळून घेतलेले आहेत. तर बघू शकता तिन्ही गोळे तयार झालेले आहेत. तर इथे मी एक मोदक मोल्ड घेतलेला आहे, त्याला मी आता छान असं तिन्ही बाजूला तूप लावून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी फर्स्ट ग्रीन कलर घेणार आहे, तो देखील असं त्या एका साईडला फक्त प्रेस करून घेऊयात. एकदम हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम जाडसरसुद्धा ठेवायचं नाही आहे पिठाला. त्यानंतर इथे मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, तो त्या साईडला लावणार आहे आणि मधल्या साईडला मी रेड कलर ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी रेड कलर घेणार आहे आणि आता आपण फोल्ड करून घेऊयात आणि जो एक्स्ट्रा पीठ आहे वरचं ते आपण काढून घेणार आहोत.
आणि आतल्या साईडने एकदम असं प्रेस करून घेऊया, जेणेकरून जास्त असं पीठ पीठ राहणार नाही, आतलं सारंग भरायला इझी जाईल आणि खूप सारं आपण आतमध्ये स्टफिंग भरून घेऊयात. अशा पद्धतीने स्टफिंग भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी खालच्या साईडला ग्रीन कलर लावून घेणार आहे आणि ग्रीन कलरचं मी थोडंसं जास्त पीठ करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघू शकता इझिली आपला एकदम मोदक निघत आहे अशा पद्धतीने. आणि जे साईडच्या ज्या थोड्याशा ज्या कडा आहेत त्या आपण हलक्या हाताने काढून घेणार आहोत. तर इथे आपलं मस्त असं मोदक तयार करून झालेलं आहे आणि बाकीचे जे मोदक आहेत ते देखील मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर इथे मी एक स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता आपण दुसरं भांडं ठेवून घेऊयात चाळणवालं. आणि आता आपण त्याच्यावरती बटर पेपर लावून घेणार आहोत. तुम्हाला बटर पेपर नसेल लावायचं तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि आता आपण एक एक मोदक ठेवूयात चाळणवरती आणि थोडीशी अशी जागा ठेवायची आहे, एकदम जास्त देखील चिटकून ठेवायचे नाही आहेत मोदक. आणि इथे बघू शकता मी सर्व मोदक ॲडजस्ट करून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व मी मोदक स्टीम करून आता घेणार आहे. 10 मिनटं मी मोदकला स्टीम करून घेणार आहे. इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपली 10 मिनटं देखील झालेली आहेत. आता मी तुम्हाला झाकण ओपन करून दाखवते. तर बघू शकता इथे मस्त असे मोदक आपले आता तयार झालेले आहेत. तर इथे आपले मोदक थंड झाले आहेत, त्यानंतरच मी एका प्लेटवरती काढून घेतले आहेत. बघू शकता मस्त असे सॉफ्ट आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आता मी त्यामध्ये तूप घालून दाखवणार आहे मोदकमध्ये. आणि मोदकमध्ये तूप घालून नक्की ट्राय करून बघा, मस्त असे मोदक आपले लागतात. तर बघू शकता खूप सारे आतमध्ये स्टफिंग देखील आहे. नाहीतर काय होतं, जर आपण पीठ जास्त घेतलं तर एकदम पीठ पीठ लागतं तोंडामध्ये, आतमधलं स्टफिंग आहे ते मग खूप कमी भरलं जातं आणि फक्त पीठ पीठ लागतं. तर आता आपली पूर्णपणे रेसिपी तयार झालेली आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओ.